मी 22 दिवस वारीला गेलो, ते जाताना मग आपली पप्प्याची माय रडली. चकली आंबी, तिचं नाव मी चकली आंबी ठेवले. आता काय आता ना म्हणलं काला झाल्यावर जा. 21 दिवस जी रडती, 22व्या दिवशी मी तिकून निघताना निघू का रे, मला काय आणलं? बरं इमानदारीनं सांगतो, तुम्ही थांबा. आपले सगळे, आपली पार्टी तर लयच उलशी की बा. नाही तिकडं आहे ना, हा तुम्ही तिकडून वर हात करीत जा फक्त. असं हे काय तगडी पार्टी आहे तिकडं. मग आखा मंडप गच, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजा. बरं आपल्याला कवर मार्केट होय बाबा, आई आहेत का? आहेत ना? इमानदारीनं सांगा, आई लग्न झाल्यावर जेवढा जीव लावत होता तेवढा आज लावतात का? ह्याच्यामुळेच हे माझ्यापेक्षा पुढे येऊन बसले बरं का जरा जास्त. सूत्र फार गोड आहे. मला काय आणतात? मी म्हणलं काहीच न ग. हा काय आणू तूच सांग. मी सांगत नाही. ज्ञानोबाराय म्हणतात भार्या जैसी पुच्छ हलवी. ज्ञानोबारायांची गोडी एवढी ओवी एवढी मार्मिक आहे महाराज. पत्नी जर पती धनवान असेल तर ज्ञानोबाराय म्हणतात पत्नी फार गोड आहे. पती समोर पत्नी असं शेपूट हलवल्याचं मार्केट करते. नाही कळालं? फार चिंतनीय बरं का. इमानदारीनं सांगतो, मायापेक्षा तिप्पट काळा पप्या, मायापेक्षा तिप्पट काळा, कोणतंही पावडर लावलं तरी तो काळाच. पण पप्या तहसीलदार आहे आणि 1.5 एकर जमीन. पण आपल्या लातूरच्या विलासराव देशमुखचा पोरगा, काय त्याचं नाव, रितेश देशमुख, त्याच्या इतका दिसायला गोरापान श्याम्या. दृष्टांतात सांगितलं बरं, गोरेपान फक्त माऊली दादाचे आमच्याकडे. इतके गोरेपान, इतका गोरा श्याम्या. आणि एकाच दिवशी दोघं कल्पनेला पाहायला आले, आमच्या गावातल्या कल्पनेला. आता कल्पनी जरा उलशिक बरी बरी होती. शेजारी बसले, कल्पनेच्या 2-3 चुलत्या, 2-4 चुलते, 7-8-10 भाव. आता म्हणले काहीच टेन्शन घेऊ नका, पोरगी तांबे आणून ठेवीन आणि पोरगी दोघाला सांगन बघन, आणि दोघाला पाहिलं की मग पोरगी ठरवीन कोणता करायचा ते. आता दोही नातेवाईकाचे. आली पोरगी कल्पनी, कल्पनेन तांब्या आला ठुला, दोघांनी पाहिलं तिला आणि कल्पनी मागं निघून गेली आणि खिडकीत येऊन उभा राहिली. आणि कल्पनेची चुलती म्हणती, हा कल्पने, ते म्हणते काय? म्हणले ते यशवंत माझ्याकडे बघ ना, म्हणले त्यो काळा दिसतोय का? नगरा काकी मला तसला. म्हणले मग तो गोरा. ते म्हणले हा जमन. पण कल्पनेची चुलती पक्की धोंड्याच्या महिन्यात झालेली होती. कळालं तुम्हाला? कळालं. हाय असं लागत आहे ना तो 15-17 आहेत यशवंता. जोर असं सांगत नव्हतं तर 1500 1100. ती कल्पनेची चुलती म्हणली, कल्पने जो काळा झारे तव्याच्या पाठीवणी तो आत्ता तहसीलदार झालाय, आणि जो कापसावानी गोरा पाने त्याला 1.5 एकर जमीन म्हणली, आणि तो करतो काय? <laughs> गोरक्षनाथा शेळ्या सांभाळायची. मग आता कल्पनी कोणाला निवडीन? हा बाया काकी जाऊन द्या ना, असा नका काळा पण पगार. प्रेम काळ्यावर रे का पगारावर रे? हा हो भाई सब पैसे के भाई,
सब पैसे के भाई आज रे, सब पैसे के भाई
रे।
सब पैसे के भाई रे, सब पैसे के भाई।
जोपर्यंत तुमच्या जवळ पैसा आहे, वा यशवंत दादा, तोपर्यंत या जगात तुम्हाला मार्केट आहे, या जगात तुम्हाला किंमत आहे. ज्या दिवशी या जगातला पैसा तुमच्या हातातला संपेल, त्या दिवशी गल्लीतले लोक तिरस्कार करतील, नवल नाही. गावातले तालुक्यातले करतील, नवल नाही रे. जगद्गुरु तुकोबाराय बोलले, बाईल म्हणे खर मरता तरी बरे नाशी येले घर थुंकुनिया. जोपर्यंत पैसा आहे तोपर्यंत सगळे तुम्हाला बोलतील.